सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार करून मंदिरात चोरीचे गुन्हे करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरता आदेशित केले होते. पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे सदर ठिकाणी जाऊन पाचवा मैल येथे जाऊन पलूस रोड परिसरात सापळा रचून थांबले असता तेथे असलेला एक इराण मोटरसायकलवर बसलेला दिसला. सदरचा इसम रेकॉर्डवरील असल्याने त्यास ओळखून पोलीस निरीक्षक पंकज पगार व पथकाने त्यास पळून जाण्याची संधी न देता त्यास ताब्यात घेऊन त्याचे नावगाव विचारून अक्षय अर्जुन मोरे, वय 27 असे, राहणार गोंदिलवाडी रेल्वे गेट, पलूस आमनापूर रोड, तालुका पलूस, जिल्हा सांगली असे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्याचा उद्देश कळवून पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्याकडील सोन्या चांदीचे दागिने मिळून आले. त्यास सदर सोन्या चांदीच्या दागिन्याबाबत विचारणा केली असता त्यांनी 4 दिवसापूर्वी आरण गावातील पद्मावती मातेच्या मंदिरातील देवीच्या अंगावरील सोन्या चांदीचे दागिने चोरी केलेले असून ते चोरी केलेले दागिने विक्री करण्याकरता आला असल्याची कबुली दिली. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याचे वर यापूर्वी पलूस विश्रामबाग पोलीस ठाण्यास मालमत्तेविरुद्धचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस ठाणे करत आहेत.